हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही लवकर उठलो आहे. तर हे लवकर यासाठी की आज आहे मतदान, तर त्यासाठी आम्हाला जायचं आहे गावाला. तर आम्ही आज निघालो आहे लवकर आवरून गावा गावासाठी. तर रस्त्याने इतकी रश होती, तर ती यासाठीच की सर्व लोक जे काही सिटीत राहतात ते गावी मतदान करायला निघाले आहे. तर हे आहे माझं सासरचं घर. आम्ही आता पोचलो आहेत आणि इथून आम्ही मम्मींना घेऊन मतदान करायला जाणार आहे. तर आम्हाला लगेचच नाशिकसाठी रिटर्न यायचं होतं, म्हणून आम्ही पटकन आवरून लगेच निघालो. तर रस्त्याने नाशिकला निघालो तेव्हा रस्त्याने किट्टूचं एकच चाललं होतं की प्रश्न की मम्मा मला का नाही वोट करता आलं. तर तिला ते सांगत होतो की बेटा तू पण अठरा वर्षाची झाली का तुला नक्कीच करता येईल. तर अशा पद्धतीने आम्ही वोटिंग वगैरे केलं आहे. आता आम्ही पोचलो आहेत नाशिकला. तर आता नाशिकला पोचल्यानंतर आम्हाला थोड्या वेळाने थो इथे बड्डेसाठी निघायचं होतं, तर त्यासाठी आम्ही आता रेडी होणार आहेत. तर रेडी जा करताना कुठलंही आधी आपण फेसवॉश केल्यानंतर आधी मॉइश्चरायझर लावतो, तसंच मी पण मॉइश्चरायझर लावलं आहे. आणि त्यानंतर जे काही माझ्याकडे प्रायमर आहे ते लावून घेतलं आणि छान व्यवस्थित मर्ज करून घेतलं. मला तसा काही खूप मेकअप येत नाही, पण जे आहे ना प्रोसेस ती तेवढी मी फॉलो करते. आणि त्यानंतर माझ्याकडे जे फाउंडेशन आहे का ते लावून घेतलं आणि फाउंडेशनचे ठिपके आधी ठेवून घेतले आणि ते थोडेसे टॅप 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 केले, पण माझ्याने पूर्ण काही होत नाही. त्यानंतर मी डायरेक्ट हाताने पसरून घेते. आणि जे काही आपल्याकडे लूज पावडर आहे असते, बरेच जण कॉम्पॅक्ट यूज करतात, माझ्याकडे लूज पावडर आहे तर मी ती लूज पावडरने आपले जे पफ असतं मुलांचं त्याच मी यूज करत असते आणि त्याने मस्त व्यवस्थित लावून घेतलं. त्यानंतर मस्त लिपस्टिक लावून घेतली. कुठलाही मेकअप असू दे, साधा आपली पावडर लावून पण मेकअप करायचा असेल तरी मला लिपस्टिक लागतेच आणि छान पण दिसतं, म्हणजे पूर्ण व्यवस्थित मेकअप केल्यासारखं वाटतं तुम्ही साधा मेकअप केला तरी. तर त्यानंतर आता किट्टूला मी रेडी करायला घेतलं आहे. आज आमची जी काही थीम होती ती ट्रेडिशनल होती.
मी माझ्या बहिणीने आणि बड्डे गर्लने ट्रेडिशनल ड्रेस घातला होता, तर हिला पण म्हणवलं, तर बेटा तू पण घाल. तर तेव्हा ती कुठे ऐकली आणि मस्त तिला टिकली वगैरे लावून मेकअप वगैरे करून दिला. मेकअप म्हणजे सिम्पल मेकअप केला, पण तिला मम्मा जर रेडी झाली का तिलाही रेडी व्हायचंच असतं. थोडं का असे ना ती करूनच घेते. आज तिने आयलायनर लावूनच घेतलं, तर ती पण छान रेडी झाली. आणि त्यानंतर आपलं प्रत्येक आई आणि मुलीचं असतंच की त्यानंतर आपले थोडेसे व्हिडिओ आणि फोटो व्हायलाच हवे. तर आता मॅडम छान पोच पण द्यायला लागली आणि थोडंसं व्हिडिओमध्ये मला जसं हवं तसं ती कॅरी करते. तर छान तिला आम्ही थोडेसे छान छान फोटो काढले आणि थोडेसे व्हिडिओ काढले आणि त्यानंतर आम्ही केक घ्यायला गेलो. केक तर आम्ही आधीच ऑर्डर केलेला होता, पण ती तिला माहीत नव्हतं. तर ती बघत होती मम्मा कुठला केक घ्यायचा आहे. तर बेटा म्हटलं तुमचा आम्ही आधीच केक ऑर्डर केला आहे. त्यानंतर आम्ही पोचलो मस्त हॉटेलला. तर हॉटेल बाजूलाच राहिलं, पण बड्डे गर्लला आधी बाहेर निघाली ती गाडीच्या, तर तिला आधी लागतं की मी आता कुठे खेळू, तर ती रस्त्यालासुद्धा खेळायला तयार होऊन जाते. इथे त्या दोघांचीच मस्ती रस्त्याने चालू होऊन गेली. तर त्यानंतर आम्ही मस्त म्हटलं पोरींचा मूड आहे तर त्याच्या आधीच मस्त केक कट करून घेऊ. तर मुलींचा कसं एकदा मूड गेला की नंतर नाही करत ते, म्हणजे जसे फोटो काढायचे असतात, व्हिडिओ काढायचे असतात, तर व्हिडिओ नाही काढू देत, फोटो नाही काढू देत. तर मग आम्ही आधी तिचा बड्डेचा केक जो होता तो आधी कट करून घेतला. आम्ही गेल्या गेल्या म्हणजे हार्डली दोन तीन मिनटं पण बसले नसणार, तेवढ्यात आम्ही तिचा बड्डेचा केक कट करून घेतला. कारण किट्टूचा आणि मनूचा एकदा मूड गेला की ते नंतर करतच नाही. तर इथे बड्डे गर्ल लांबच राहिली आणि किट्टूचं वेगळंच की मला केक कट करायचं, तर तिने केक कट केला, दोघांनी केक कट केला. बड्डे गर्लचा फक्त केककडे लक्ष होतं. केक म्हणजे त्यावरचं क्रीम जे पिंक कलरचं होतं तेवढंच तिला खायचं होतं, तर बाकी मधला केक तर बिलकुल खायचाच नव्हता. त्यानंतर आम्ही मस्त तिला छान केक भरवला. आम्ही तर म्हणजे तिला फोटो वगैरे तर काढायला आवडत नाही, पण आम्ही उभं राहिलो ना, तिला फक्त तेवढं पिंक कलरची क्रीम दिली तर तेवढी ती खुश होती, खात होती छान. आम्ही पण मस्त फोटोशूट केले. किट्टूने पण, किट्टूचं जी तिचं असं आहे ना की कोणाचा बड्डे असला की माझा बड्डे व्हायलाच हवं, तर तिचाही केक झाला कट करून. आणि मस्त त्यानंतर पोरांना खूप भूक लागली होती. दिवसभर खूप धावपळ होती, गावी गेलो, गावावरनं आलो, तरी जेवण केलं होतं, पण तरी मुलांना पण भरपूर भूक लागली होती. तर छान मस्त मेजवानी झाली मॅडमची. किट्टूला तर खूप भूक लागली होती, तर ती ग्लासात तिच्या ते पल पडला होता के केकचा, तो काढत होती आणि खूप उपाशी झा झाल्यासारखी नाही का, खूप हे खाय ते खाय चाललं होतं तिचं. छान तिने मस्त केक पण, नाहीतरी ती तसा इतका केक खात नाही, पण तिला भूक लागली होती तर तिने खाल्लं. तर त्यानंतर आम्ही मस्त मागवलं होता रुमाली खाकरा, तो तर आमच्या सर्वांचा फेवरेट आहे. लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच रुमाली, आमचा स्टार्टर म्हणून आधी रुमाली खाकराच असतो. तर छान मस्त सर्वांनी म रुमाली खाकरा खाल्ला. त्यानंतर मस्त पोरींना परत आम्ही चिकन लॉलीपॉप मागवले होते, तर तेही किट्टूचे पण फेवरेट आहे, मनूचे पण फेवरेट आहे. लॉलीपॉप थोडे गरम होते म्हणून तिला तेवढा पण दम नव्हता की बाबा ते थोडंसं गार होऊन देऊ. पण ते संपल्यानंतर तिच्या डॅडीचेही तिने संपवले. तर इथे माई आजीचा म्हणजे माझ्या आईचा फोन आलेला आहे, पण मनूचं तिकडे नाही लक्ष, तिला फक्त केक खाण्याशी मतलब आहे. मुलांचा वेळ न घालता म्हणजे त्यांना कसं आहे, त्यांचं झालं की त्यानंतर बसायचं नसतं, तर मग मस्त आम्ही लगेचच मेन ऑर्डर पण देऊन घेतली. मस्त चिकन हंडी खाल्ली. आणि इथे किटूचं चाललं होतं की बाबा जो काही लिंबू होता तो पूर्ण पिळून घेतला, नंतर तिला ते जातच नव्हतं, खूप आंबट झालं होतं. मग शेवटी मग माझ्या ताटातनं तिचं भरलं होतं, तर माझ्या ताटातनं थोडासा राईस आणि आमटी खायला घातली. अशा प्रकारे आमचा छान व्यवस्थित खूप छान बड्डे सेलिब्रेट झाला, खूप छान दिवस गेला आमचा. आणि त्यानंतर कुठेही गेलं, कुठल्याही हॉटेलला जा, पण तिथे मुलींचं असतंच की फोटो व्हायलाच पाहिजे, थोडीशी व्हिडिओ व्हायलाच पाहिजे. तर इथेही आम्ही व्हिडिओ काढले, फोटो काढले. आणि घरी आल्यावर दोघं मावशीला आणि किट्टूला दोघांना मम्माने काय गिफ्ट आणलं ते बघायची जास्त हौस. अशा प्रकारे आमचा दिवस खूप छान गेला. वोटिंग पण केली, मा मम्मींना भेटून आलो, बड्डे celebration झालं, फोटो झाले, म्हणून मग सर्वच खुश होते. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.